नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. ठीक आहे, तर सर्वांनी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे, तरच तुम्हाला संपूर्ण योजनेची माहिती होईल. आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला आता सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा ही सर्वांना नम्र विनंती, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवर अशा खूप सरकारी योजना येत राहतात ज्या लोकांना कोणी सांगत नाही किंवा लोकांपर्यंत अशा योजना माहिती होत नाही, येत नाहीत अशा योजना, आणि वायफळ बोलल्या जात नाही, कामाचंच मोजकंच बोलल्या जाते, जेणेकरून तुमचा टाईमपास होत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ न घेता थोडक्यातच महत्त्वाची माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारने महिलांसाठी एक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून, एक व्यवसायाचं साधन म्हणून शेतीचा माल आयात निर्यात करण्यासाठी जे महिला आहेत त्या महिलांसाठी अशी योजना आणलेली आहे की त्या योजनेअंतर्गत सहा लाख सहासष्ट हजार अनुदान सरकार त्या महिलेच्या खात्यात टाकणार आहे, जेणेकरून ते महिला अशा प्रकारचा जो वाहन आहे अशा प्रकारचं वाहन ते महिला खरेदी करू शकेल व योजनेचा लाभ घेऊ शकेल. मित्रांनो, आता मी तुम्हाला वेबसाईट सांगणार आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. ते मोबाईल पण भरू शकता, परंतु मोबाईलवरती भरू नका, तुम्हाला अनुभव नसेल तर. हे बघा, ही वेबसाईट आहे मित्रांनो, scheme dot N B T R I B E L NABTRIBEL dot in hash register he website आहे मित्रांनो. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता आणि फॉर्म तुमचा मंजूर होईल. आता ही योजना कोण्या महिलांसाठी आहे ते सुद्धा ऐकून घ्या. ही जी योजना आहे मित्रांनो, ही योजना जे आदिवासी महिला आहेत या आदिवासी महिलांसाठी आहे. मित्रांनो, तुम्ही नाराज होऊ नका जर तुम्ही आदिवासी महिला नसाल, जर तुम्ही इतर O B C, open, E W S, S C, S T इतर गटातील महिला असाल तर तुमच्यासाठी सुद्धा असंख्य योजना आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे अजिबात कुठल्याही मनात गैरसमज आणू नका. ही योजना आदिवासी महिलांसाठी आहे व या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती लेखी स्वरूपामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदम व्यवस्थितपणे दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून, म्हणजेच जे आपलं शीर्षक आहे या व्हिडिओचं टायटल आहे, तिथं मोर नावाचं बटन आहे, ते दाबल्यानंतर संपूर्ण माहिती ओपन होऊन जाईल, ते वाचून तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, चला तर ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर तुम्ही जाऊन माहिती घेऊ शकता, फॉर्म भरू शकता. नक्कीच फॉर्म भरून टाकावा. हा व्हिडिओ तुमच्या संपर्कात जर कोणी आदिवासी महिला असेल, कोणी शेतकरी असेल तर त्यांना शेअर करा. जर तुम्ही शेतकरी असाल, ओ बी सी, ओपन, कुठलेही महाराष्ट्रातले शेतकरी असाल तर प्रत्येकाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला विविध सरकारच्या योजना माहिती पडतील. ठीक आहे, चला तर एक वेळा संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात तुम्ही वाचून घेऊ शकता. त्याचबरोबर आपलं चॅनल एक वेळा ओपन करा आणि ओपन केल्यानंतर मी जे इतर व्हिडिओज टाकलेले आहेत ते व्हिडिओ बघा, त्यांना तुम्हाला खूप खूप फायदा होईल. ठीक आहे, कारण तुमच्यासाठी महत्त्वाच्या सरकारच्या योजना असतात, तुम्ही त्याचा लाभ घेत चला. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ म्हणतो. पण सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या.